जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलला आपला व्हिडिओ नव्हता. याचं रिझन असं होतं मित्रांनो, आता सध्या आपण आहे जम्मू काश्मीरमध्ये, म्हणजे मी ड्युटी करतोय जम्मू काश्मीरमध्ये आणि इथे बर्फ इतका जबरदस्त पडतोय आणि थंडी पण इतकी जबरदस्त आहे, त्या कारणाने व्हिडिओ शूट करायला खूप दिक्कत येत होती, खूप प्रॉब्लेम येत होता. कारण बर्फ असल्या कारणाने लाईट नव्हती, म्हणजे दळणवळणाचे साधनं होते सगळे बंद झालेले होते, <clears throat> म्हणून मोबाईलमध्ये पण चार्जिंग नसायची, तर मग व्हिडिओ काढण्यासाठी खूप प्रॉब्लेम होत होता. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की बर्फ किती प्रमाणात पडलेला आहे बॉस. खूप थोडा प्रॉब्लेम येत होता, म्हणून म्हटलं चला थोडा लेट का असेल आपण आपल्या शेळीपालक बांधवांसाठी व्हिडिओ नक्कीच बनवू. तर सगळ्यात अगोदर मित्रांनो, तुमचं Shaurya Goat Farm YouTube channel सहर्ष स्वागत आहे आणि तुम्हाला Shaurya Goat Farm कडनं येणाऱ्या आणि या नवीन वर्षाच्या खूप छान छान अशा शुभेच्छा. तुम्ही हे 2025 हे वर्ष आहे ना खूप भरभराटीचं, सुखी समृद्धी आणि खूप उत्पन्नाचं आणि आनंददायी जावं, तुम्ही हेल्दी असावं, तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये खूप चांगली प्रगती साध्य करावी, हीच आमची शिवचरणी प्रार्थना असेल मित्रांनो. तर चला आपण व्हिडिओकडे वळू मित्रांनो. <clears throat> तर आजचा आपला विषय होता की शेळी पालनाची सुरुवात आपण करतोच, पण त्यामध्ये काय होऊन जातं ना, आपण शेळी तर पाळून घेतो किंवा आपण प्राण्याचं संगोपन तर करून घेतो, पण त्या प्राण्याचं विक्री व्यवस्थापन करणं म्हणजे ते करणं आपल्याला खूप गरजेचं असतं. कसं असतं, आपल्याकडे खूप छान क्वालिटीचे प्राणीही तयार होऊन गेलेले असतात, पण त्या प्राण्यांना तयार करण्यामागे आपली जी मेहनत असते त्या मेहनतीचा जर मोबदला आपल्याला भेटला नाही ना, तर कदाचित कुठेतरी नैराश्याचे गर्तेत आपण जातो आणि आपल्याला जी किंमत अपेक्षित असते ती किंमत भेटत नाही. या कारणाने आपल्याला व्यवस्थित आपलं विक्री नियोजन करणं हे खूप गरजेचं असतं मित्रांनो. तर विक्री नियोजनमध्ये काय काय गोष्टी असतात आणि कसं तुम्ही करायचं हे सगळं मी या व्हिडिओमध्ये मांडणार आहे आणि सोबतच एका शेळीची किंवा बोकडाची किंवा पिल्ल्याची किंमत कशी काढायची ह्या पण गोष्टी मी आपल्या या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर अजूनही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असता त्याला लाईक आणि शेअर जरूर करा. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर विक्री व्यवस्थापनाचा विषय जर घेतला ना, तर अगोदर आपण काय करायचो की पारंपरिक पद्धतीने शेळींची खरेदी किंवा विक्री करत असायचो. जसं की विक्री करायचं झालं तर जुनी पद्धत म्हणजे कशी होती की आपण आपल्या फार्मवर एखादा खाटीक बांधव असतो त्याला बोलवतो, त्याला ठराविक पद्धतीने अंदाजे आपण त्या किमती ठरवतो. जसं की शेळी असेल किंवा बोकड असेल किंवा लहान पिल्लू असेल, त्याच्या आपण मनामध्ये अशा किमती ठरवून घेणार आणि त्यानंतर तो समोरचा जो खाटीक असेल, खाटीक बांधव, तो आपल्याला एक किंमत सांगणार आणि त्या किमतीमध्ये जे दोघांचं जे मतभेद असतं ते जुळून येतं आणि कुठेतरी तो सौदा घडत असतो. हा एक झाला पारंपरिक, ही पारंपरिक पद्धत झाली मित्रांनो. दुसरी पद्धत असते आपल्याला विक्री व्यवस्थापनासाठी आपण बाजारात कुठलाही आपला जवळचा आठवडी बाजार असतो त्या बाजारात आपण शेळी किंवा बोकड किंवा लहान पिल्लू घेऊन जातो, तिथं आपण विक्री करतो. पण तिथं फसगत अशी होते मित्रांनो, ज्यावेळेस आपण विक्री करायला जातो ना तर आपल्याला बरेच असे लोक भेटतात की ते जरा चालाक असतात, कारण त्यांना विक्रीचं व्यवस्थापन खूप चांगल्या पद्धतीने माहिती असतं आणि आपण त्या जाळ्यात फसतो. जी किंमत आपल्याला अपेक्षित असते ती किंमत आपल्याला त्यावेळेस भेटत नाही. तर ही पण एक पारंपरिक पद्धत झाली मित्रांनो. तर आता हे सोशल मीडियाचं जग आहे मित्रांनो आणि ह्या सोशल मीडियाचा वापर करणं हे आपल्या खूप फायद्याचं आहे. आणि याच्या थ्रू तुम्ही जर शेळीपालनाचा जर तुम्ही याच्या थ्रू जर मार्केटिंग जर केली तुम्ही तर याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल मित्रांनो. जसं की तुमच्याकडे म्हणजे ठराविक क्वांटिटीमध्ये माल असेल किंवा एक असेल, दोन असेल, कितीही असो, तर त्याला <clears throat> तुम्ही सोशल मीडियाचा वापर करून व्यवस्थित पद्धतीने विकू शकता. जसं की यूट्यूब झालं, इंस्टाग्राम झालं, फेसबुक झालं, व्हॉट्सॲप झालं. आता यांच्यावर कसं तुम्ही विक्री करू शकता बुवा. जसं आता तुमच्याकडे यूट्यूबचं चॅनल नसेल पण कोणी यूट्यूब चालवत असेल किंवा त्याचे चांगले फॉलोअर असतील किंवा त्याचे जे फॉलोअर असतील ते शेळीपालनाशी त्यांची नाळ जुळलेली असेल किंवा त्यांना शेळीपालनात इंटरेस्ट असेल, असे त्यांचे फॉलोअर असतील ना, तर तुम्ही त्यांना व्हिडिओ सेंड करा की त्यांना सांगा ठराविक अशी किंमत आहे बुवा, की मी इतक्यापर्यंत हे शेळ्या देऊ शकतो किंवा पिल्ले देऊ शकतो किंवा बोकड देऊ शकतो. आणि तो समोरचा व्यक्ती ते व्हिडिओ अपलोड करणार आणि जो कोणी बघेल, जो इंटरेस्टेड व्यक्ती असेल तो नक्कीच संपर्क करायचा प्रयत्न करेल. म्हणजे याच्याने काय असतं ना की आपला जो सौदा असतो ना तो पारदर्शक होत असतो आणि विक्री व्यवस्था होण्यासाठी मदत होते. जर तुम्ही आता बरेच असे आपले बांधव आहेत की जे इंस्टाग्राम चालत असतील किंवा फेसबुक चालवत असतील, त्यात तुम्ही एक छोटीशी स्टोरी बनवा किंवा एखादं फीड करा, त्यात तुम्ही आणि एक अपलोड करा ते व्हिडिओ शेळींचं, बोकडांचं किंवा पिल्लांचं, त्याची ठराविक किंमत ठरवून घ्या त्याची आणि किती पर्यंत द्यायचे, तुमचे कॉन्टॅक्ट नंबर डिटेल्स वगैरे टाका आणि अपलोड करत जा. आणि जो समोरचा कोणी व्यक्ती बघेल तर तो नक्कीच संपर्क करायचा प्रयत्न करेल मित्रांनो. आणि याच्यानंतर एक एकदम खतरनाक जो उपाय आहे तो म्हणजे व्हॉट्सॲप. व्हॉट्सॲपच्या थ्रू कसं असतं मित्रांनो, व्हॉट्सॲपवर तुम्ही ग्रुप बनवा किंवा कुठल्या शेळीपालनाच्या ग्रुपमध्ये सामील तुम्ही व्हा आणि त्यावर तुम्ही तुमच्या शेळीचे व्हिडिओ टाकत जा किंवा बोकडांचे लहान पिल्लांचे व्हिडिओ टाका, त्यांच्या किमती टाका, त्यांची डिटेल्स टाका, सोबत तुमचा कॉन्टॅक्ट नंबर टाका, तुमचा ॲड्रेस वगैरे सगळी डिटेल टाका. जो कोणी इच्छुक व्यक्ती असेल तो नक्कीच घ्यायचा प्रयत्न करेल. किंवा तुम्ही व्हॉट्सअपला स्टेटस ठेवा, जे तुमचं स्टेटस कोणी बघेल तो नक्कीच घ्यायचा प्रयत्न करेल किंवा तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न जरूर करेल. आता हे झालं मित्रांनो सोशल मीडियाचा वापर. याच्या व्यतिरिक्त आपण काय करू शकतो बुवा, तर याच्या व्यतिरिक्त ज्या ट्रेनिंग संस्था असतात म्हणजे जे प्रशिक्षण केंद्र असतात त्या केंद्रांमध्ये जाऊन संपर्क साधायचा. कारण प्रशिक्षण घेण्यासाठी कोण येत असतं की जो शेळीपालन नवीन सुरुवात करायची ज्याला असते तसे व्यक्ती येत असतात. मग त्या व्यक्तींना कशाची गरज असते की त्या व्यक्तींना नवीन शेळींची, बोकडांची किंवा पिल्ल्यांची गरज असते. मग अशा व्यक्तींना जर तुमच्या बंदिस्त फार्मवरच्या किंवा तुमच्याकडच्या गॅरंटेड जर शेळ्या भेटल्या तर कदाचित त्या व्यक्तीचा फायदा होईल. जितका त्याला बाजारात न घेण्यासाठी परवडत नसेल तर तितकं तुमच्याकडनं घ्यायला परवडेल आणि आपल्यालाही द्यायला परवडेल. तर ट्रेनिंग संस्थांशी जरूर तुम्ही संपर्क साधावा, कारण त्यांना तिथं तसं कळवावं की आमच्याकडे अशा अशा पद्धतीने माल आहे. नंतर जे आपले खाटीक बांधव असतात ते झाले, किंवा जे व्यापारी बांधव असतात किंवा जे मोठे मोठे <clears throat> जे म्हणजे ट्रान्सपोर्टेशनचं काम करत असतात, देवनार बकऱ्या मंडीसारखे किंवा कल्याणसाठी, अशा म्हणजे मोठ्या मोठ्या बकऱ्या मंडीसाठी जे काम करत असतात ना ड्रायव्हर लोक, त्यांच्याशी तुम्ही संपर्कात राहा, म्हणजे संपर्क करत राहा. कारण त्यांच्या थ्रूही तुमच्या म्हणजे <clears throat> त्यांच्या थ्रू तुम्हाला गिराईक येऊ शकतं आणि तुमचा माल विकला जाऊ शकतो त्यांच्या थ्रू. आता हे झालं मित्रांनो विक्री व्यवस्थापनाचा विषय. आता विक्री कशी करायची नेमकी, म्हणजे किंमत कशी ठरवायची. आपल्याकडे ॲनिमल तर आहे, पण आता तो किती किमतीत देऊ हा एक मोठा प्रश्न असतो निर्माण झालेला. तर आपण कसं असतं ना की जे नवीन नवीन शेळीपालक असतात त्यावेळेस ते विक्री करायचा प्रयत्न करत असतात, मग त्यावेळेस ते काय करतात, <clears throat> एखादा अनुभवी व्यक्ती असेल बाबा ज्याला खूप एक्सपिरियन्स असेल, मग आपण त्याला त्याच्या फार्मवर घेऊन येतो आणि तो सांगतो की अशा अशा किमतीपर्यंत तुमचं बोकड जाऊ शकते किंवा शेळी जाऊ शकते. आपण त्याच्या सल्ल्याने विकत असतो. पण आपल्याला कधी कळणार की आपण आपल्याला आपलं जे बोकड आहे ते कितीपर्यंत द्यायचं आहे. तर एकदम सिंपल गणित सांगतो मित्रांनो, तुमची शेळी असेल, बोकड असेल किंवा लहान पिल्लू असेल, तर सगळ्यात अगोदर तुम्हाला विकायचंच असेल तर त्याचं वजन करून घ्या तुम्ही. जे ठराविक वजन आलं त्या ठराविक वजनात तुम्ही 30 ते 35% तुम्ही मायनस करा, म्हणजे त्याचं वेस्टेज मायनस करा आणि जे उर्वरित वजन आलेलं असेल त्या वजनाला ते कोणत्या जातीवर येते, कोणत्या जातीतलं आहे. जसं गावरानी असेल तर 300 350, जसं बच्च्याची क्वालिटी असेल किंवा शेळी मेंढीची क्वालिटी असेल त्यानुसार तुम्ही रेट ठरवा आणि त्या रेटने त्याला मल्टिप्लाय म्हणजे गुणा करा. जसं की आता सपोज एक्झाम्पलसाठी जर 10 किलोचा एखादा पिल्लू आला असेल, त्या 10 किलोतनं तुम्ही 3 किलो मायनस करा, 7 किलो जे उरलं असेल 7 किलोला तुम्ही मल्टिप्लाय करा म्हणजे गुणा करा तुम्ही 350 रुपये प्रमाणे, आणि जे काही जे उत्तर निघेल मग ते तुम्ही त्याच्यावर तुम्ही ती किंमत ठरवायचा प्रयत्न करा. मग तुम्ही जे समोरच्या कोणी व्यक्तीला बोलवता घेण्यासाठी तर त्याच्याच अंदर बाहेर तुम्ही तो सौदा फायनल करा. म्हणजे हे असं एक एक्झाम्पल दिलं मित्रांनो तुम्हाला. तर तुम्ही ठरवायचंय की तुम्हाला तुमचं जे बोकड असेल ते तुम्ही किती रुपये किलो प्रमाणे किंवा किती नग प्रमाणे द्यायचं हे तुमच्यावर डिपेंड आहे मित्रांनो. कारण तुम्हाला तुमचा जो झालेला खर्च आहे तो खर्चही काढायचा आहे मित्रांनो, आणि सोबतच तुम्हाला उर्वरित प्रॉफिटही राहिलं पाहिजे. ह्या गोष्टी तुम्हाला बघायच्या आहेत. तर ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात मित्रांनो शेळीपालनामध्ये. कारण शेळीपालनात जर तुम्हाला मार्केटिंग करता आली तर तुमचं शेळीपालन डेफिनेटली परवडतं, आणि जर मार्केटिंगच नाही करता आली तर कदाचित जो झालेला खर्च असतो ना मित्रांनो तो सुद्धा काढणं हे म्हणजे अयशस्वी ठरत असतं. तर मार्केटिंग हा खूप इम्पॉर्टंट विषय मित्रांनो शेळीपालनात. प्राणी तर आपण सांभाळून घेतो, पण त्याला विक्रीही करणं खूप गरजेचं असतं, जितकं सांभाळणं गरजेचं असतं. आणि जर ठराविक किंमत आपल्याला भेटली नाही तर माणूस निराश होतो कुठेतरी, आणि त्याचा जो कल असतो ना तो कुठेतरी डुबत चालतो. आणि म्हणून अशा गोष्टी घडायला नको पाहिजे, म्हणून आपण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आणत असतो. तर कृपया मित्रांनो तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि कॉमेंटमध्ये जरूर कळवा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आपण इथंच थांबू. जय शिवराय.